Organisation for Rights of Human संघटनेच्या वतीनं दिनांक 9 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.
अनुसूचित जमातीमधील कर्मचारी, अधिकारी यांच्या सेवाविषयक लाभ आणि सेवानिवृत्तीचे लाभ 14 डिसेंबर 2022 या आदेशात सुस्पष्टता व स्वयंस्पष्टता येण्याकरिता तसंच तांत्रिक खंड क्षमापित करून सेवानिवृत्तीपर्यंत अर्थकारी सेवा धरून सेवालाभ आणि सेवानिवृत्ती लाभासाठी शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात यावे. अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर करू न शकल्यामुळं अधिसंख्य पदावर वर्ग केलेले अधिकारी, कर्मचारी यांना ते ज्या मागास प्रवर्गाचे आहेत त्या मागास प्रवर्गात समावेश करून त्यांना प्रथम सेवा नियुक्ती दिनांकापासून सर्व सेवाविषयक तसंच सेवानिवृत्तीचे लाभ मंजूर करण्यात यावेत. अधिसंख्य पदावरील अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रत्येक 11 महिन्यांच्या सेवेनंतरचा एक दिवसाचा तांत्रिक खंड वगळण्यात यावा किंवा सदरील दिलेला तांत्रिक खंड क्षमापित करावा, यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती जिल्हाध्यक्ष अशोक कोळी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
त्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्याचं निवेदन आपल्या या निवेदनासोबत मी जोडलेलं आहे. प्रमुख मागणी जी आहे की 6 जुलै 17 रोजी सुप्रीम कोर्टाचा जो एक निर्णय लागला जगदीश बेराच्या केसमध्ये, तो निर्णय ग्राह्य धरून महाराष्ट्र सरकारने एक GR काढला की बाबा जात सिद्ध करण्याची जबाबदारी त्या कर्मचारीची आहे. परंतु त्या निर्णयाचा गैरअर्थ काढून महाराष्ट्र सरकारने राज्यामध्ये ज्या लोकांचे दाखले इनव्हॅलिड झाले अशा सर्व कर्मचाऱ्यांना 11 महिन्याचा आदेश दिले. असे 12,500 कर्मचारी याच्यात बाधित झालेले आहेत.
या पत्रकार परिषदेस सुधाकर सुसलादी, लक्ष्मण वाघमारे, अरविंद अधटराव, दत्ता कांबळे आदी उपस्थित होते.